सांगलीमध्ये रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून त्यांच्या पुतळ्याला शेण फासून हा पुतळा जाळण्यात आलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांना अपशब्द वापरले, हे शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळलंय. याच्या निषेधार्थ महाराष्ट्रात अनेक तीव्र पडसाद उमटत आहेत. आज सांगलीमध्ये काँग्रेसने दानवेंच्या पुतळ्याला शेण लावून हा पुतळा दहन करून आंदोलन केलंय.
तारखेला महाराष्ट्र प्रदेश भाजप अध्यक्ष रावसाहेब दानवेंनी शेतकऱ्यांच्या बाबतीत जो अपशब्द वापरला, शिवीगाळ केली, एक लाख टन तुरी खरेदी करून देखील रडतात साले असं वक्तव्य करणाऱ्या रावसाहेब दानवेचा सांगली जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी सर्व फ्रंटलनी एकत्र येऊन रावसाहेब दानवेच्या पुतळ्याचं दहन करून त्याला चपलेचा हार घातला. अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्या तोंडात शेण घालून आमचा निषेध व्यक्त केला आहे. आम्हाला फक्त भाजप सरकारला एवढंच सांगायचं आहे, जर शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नसाल तर किमान आपल्या जिभेवर ताबा ठेवा, नाहीतर हाच शेतकरी एक दिवस ह्याच जिभेला शेण चारायला लावल्याशिवाय गप्प बसणार नाही.